अतिशय आनंदाची घोषणा श्रमिक आहेत जे कामगार आहेत अशा लोकांकरता मागच्या काळामध्ये आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत ता पाच लाख रुपयामध्ये घर आणि त्यातले अडीच लाख रुपये सरकारच्या वतीनं द्यायचे आणि बाकी कर्ज रुपाने उपलब्ध करून द्यायचं अशा प्रकारची योजना आणली होती तीस हजार घर त्या ठिकाणी बनत आहेत पहिल्या पंधरा हजार घरांचं जी डिलिव्हरी आपण त्या ठिकाणी दिली आहे हे घर अतिशय सुंदर तयार केलं आहे या ठिकाणी वीज देखील आपण पूर्णपणे त्या ठिकाणी सोलरवर देतो त्यामुळे त्यांना विजेचा खर्च येणार नाही पाणी डायरेक्ट आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे एन टी पी सीचं त्यामुळे चोवीस तास पाणी त्या ठिकाणी राहणार आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची शाळा असेल अंगणवाड्या असतील त्या ठिकाणी कौशल्य विकास केंद्र असेल असं सर्वांगीण विकास करणारं अशा प्रकारचे लेआउट आपण त्या ठिकाणी तयार करून त्याची निर्मिती पूर्ण केली आणि आज पंधरा हजार घर दिले आहेत महाराष्ट्रात मोदीजी येत आहेत याचं त्यांनी स्वागत केलं पाहिजे प्रधानमंत्री मोदय आपल्या राज्यामधल्या विविध प्रकल्पांच्या भूमिपूजनाला उद्घाटनाला येतात आपल्या राज्याला अठ्ठावीस हजार कोटी रुपये ते देतात याचा त्यांनी आनंद मानला पाहिजे त्यांच्या काळात केवळ त्यांनी केंद्रावर टीका केली कुठलंही विकासाचं कार्य त्यांनी केलं नाही आणि आता त्यांना हे लक्षात आलं की आधीच त्यांची दुकानदारी बंद झालेली आहे आणि मोदीजी जितके वेळा येतील तितके वेळा ते अजून खाली जातील आणि त्यांची दुकानं बंद होतील कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना उत्तर वगैरे देण्याच्या भानगडीत मी पडत नाही कारण त्यांना काहीच माहिती नसतं कोणीतरी स्क्रिप्ट देतं त्याच्यावर ते बोलत असतात मला असं वाटतं की त्यांचे जे उजवे डावे आहेत त्यांनी दिलेली स्क्रिप्ट असेल एवढंच सांगतो याला मान्यता माझ्या काळात मिळाली त्याचं काम माझ्या काळात सुरू झालं याला सगळ्या परवानग्या केंद्र सरकारने मोदीजींनी दिल्या याला पैसे मोदीजींनी दिले उरलेले पैसे पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी मिळाले उद्धव ठाकरेच्या सरकारचं काही उद्धव ठाकरेंच्या सरकारचं काही कर्तृत्व याच्यात नाही कर्तृत्व शून्य सरकारने याच्यात काहीच केलेलं नाही पहिल्यांदा तर माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की राज्य सरकार मराठा आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे कमिटेड आहे स्वत मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेणार आहोत तेव्हा मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे अक्कलकोटचे आमदार श्री सचिन कल्याण शेट्टी यांनी सातत्याने पाठपुरावा करून मग येथे जवळपास तीस कोटीचं बसस्टँड असेल किंवा अक्कलकोट हे जे आपलं स्वामी समर्थांचं मंदिर आहे याचा विकासाचा विषय असेल या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अक्कलकोटचा चेहरा बदलणारे असे अनेक प्रोजेक्ट हातामध्ये घेतले आणि आज एकत्रितपणे जवळपास पाचशे कोटी रुपयाच्या विविध प्रकल्पांचं या ठिकाणी भूमिपूजन आपण करतो आणि मला विश्वास आहे की हे सगळी प्रकल्प झाल्यानंतर निश्चितपणे अक्कलकोट शहराचा चेहरा बदललेला दिसेल कारण हे महत्वाचं शहर आहे देशभरातनं लोक या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने येतात त्यामुळे त्यांना सुखसोयी उपलब्ध करून देणं हे अत्यंत महत्वाचं